आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथील श्रीराम बल उद्धार मंडळ संचालित कैलासवासी रामचंद भिवसन पाटील माध्यमिक विद्यालय दिनांक बावीस जानेवारी रोजी इयत्ता नववीतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची सिकलसेल तपासणी करण्यात आली. यावेळी माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका शोभना बच्छाव, कैलास सूर्यवंशी, राजेश राजभोज, देविदास पवार, संदीप जाधव आदी शिक्षकांनी सहकार्य केले. प्राथमिक आरोग्य केंद्र ब्राह्मणगाव वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिजित गायकवाड यांचे मार्गदर्शन लाभले. या प्रसंगी आर I उपकेंद्राचे आरोग्य अधिकारी डॉक्टर ए जी सय्यद, वैशाली शिरोळे, यमुना कावळे यांनी विद्यार्थ्यांची सिकलसेल तपासणी केली. आरोग्य सेवक सचिन बदाणे, आशा सेविका सारिका बच्चाव, सोनाली शेलार, सुशीला मल्ले यांनी तपासणी कामी मदत केली. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.